आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. इराणमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी भारताने कोणते ऑपरेशन सुरू केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑपरेशन सिंधू. प्रश्न 2, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या WEF ऊर्जा संक्रमण निर्देशांकात भारताचा जागतिक क्रमांक किती आहे? तर तो क्रमांक आहे 71वा क्रमांक. प्रश्न 3, कोणत्या मंत्रालयाने अलीकडेच धरती आबा जनभागीदारी अभियान सुरू केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आदिवासी व्यवहार मंत्रालय. प्रश्न 4, केंद्र सरकारने कोणत्या राज्याला पूर आणि भूस्खलनातून पुनर्प्राप्तीसाठी अर्थसंकल्प दिला आहे? तर ते हिमाचल प्रदेशसाठी दिलेला आहे. 2006.40 कोटी रुपये असं काहीतरी रक्कम आहे ती. प्रश्न 5, हिंदी भाषेसाठी साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2025चे विजेते म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्रश्न 6, मेटा इंडियाचे नवीन व्यवस्थापकीय संचालक आणि प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अरुण श्रीनिवास यांची. प्रश्न 7, US News and World Report Global University Ranking 2025मध्ये भारतातील कोणत्या विद्यापीठाला सर्वोच्च स्थान मिळाले आहे? तर ते आहे भारतीय विज्ञान संस्था IISc Bengaluru. प्रश्न 8, अलीकडेच निधन झालेले थिरुनेल्लई एस मुथ्थू हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर ते वैज्ञानिक या क्षेत्राशी संबंधित होते. प्रश्न 9 पाहूया. गुगलने आशिया पॅसिफिक प्रदेशात त्यांचे पहिले Google Safety Engineering Centre GSEC कुठे सुरू केले? तर ते हैदराबाद इथे सुरू केले आहे. प्रश्न 10, कोणत्या भारतीय ॲनिमेशन चित्रपटाला अलीकडेच Annecy international animation festival 2025मध्ये सर्वोत्कृष्ट कमिशन फिल्मसाठी जुनी सन्मान मिळाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे देसी ऊन या चित्रपटाला. प्रश्न 11, 10वा ICC महिला T20 विश्वचषक 2026 कुठे होणार आहे? तर तो इंग्लंड इथे होणार आहे. प्रश्न 12, चर्चेत आलेल्या The Stars Light the Way या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत सुचेता राज खन्ना हे. प्रश्न 13, गृह मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी अलीकडेच कोणाला पद्मभूषण पुरस्कार प्रदान केला आहे? तर ते आहेत राम बहादूर राय हे. प्रश्न 14, नुकतेच निधन झालेले मारुती चितमपल्ली कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर ते होते एन्व्हायरमेंटलिस्ट. प्रश्न 15 पाहूया. राष्ट्रीय पंचायत राज दिवस कधी साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 24 एप्रिलला.
प्रश्न 16, 2025 सालचा सार्वत्रिक स्वीकृती दिन कधी साजरा करण्यात आला? तर तो 28 मार्चला साजरा करण्यात आला. प्रश्न 17, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या QS world university ranking 2026 मध्ये कोणते भारतीय विद्यापीठ सर्वोच्च स्थानावर आहे? तर ते आहे IIT Delhi. प्रश्न 18 पाहूया. अलीकडे 7.7 रिश्टर स्केलचा भूकंप कुठे झाला होता? तर त्याचं योग्य उत्तर आहे म्यानमार इथे. प्रश्न 19, हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर ते आहेत पुष्कर सिंह धामी हे. प्रश्न 20, मियामी ओपन 2025 महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आर्याना सबालेंका. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.